Good morning. Sunday होता आणि अचानकच प्लॅन झाला, चला कुठेतरी फिरायला जाऊया. पण संडेला आरामही करायचा होता, म्हणून थोडा जवळचा प्लॅन केला आणि आम्ही निघालो. पहाटे पाच वाजता घरून निघालो होतो आणि आम्ही सकाळी सहा वाजता पोहोचलो भोर येथील नेकलेस पॉइंटला. पुणे सातारा हायवेवरून भोर फाट्यावरून थोडं आतमध्ये गेल्यावर हा नेकलेस पॉइंट आहे आणि सकाळी सकाळी हा नजारा बघून खरंच खूप मस्त वाटलं. तिथून पाच मिनिट पुढे गेल्यावरच लगेच धरणावर पोहोचलो. खरं तर सकाळी लवकर आम्हाला रायरेश्वर गडावर जायचं होतं, पण जाता जाता हे धरण लागलं आणि पाणी सोडलं होतं धरणातून, त्यामुळे एवढं सुंदर दिसत होतं ते. आणि मग काय म्हटलं की ठीक आहे, आता इथं तर थांबलंच पाहिजे. थोडा वेळ तिथं थांबून आम्ही निघालो रायरेश्वरला. पहाटेच्या केलेल्या प्रवासाची सुरुवात खरंच खूप मस्त होते. एकदम मस्त शांतता असते, पक्ष्यांचा तो किलबिलाट असतो, त्यामुळे मला सकाळचाच प्रवास खूप आवडतो. आणि गडावर जायचं म्हणलं तर सकाळी पहाटे लवकर जाणं सोयीस्कर असतं. मस्त मजा मस्ती करत आम्ही पोहोचलो रायरेश्वरला. रायरेश्वर गडावरचा व्हिडिओ मी लवकरच टाकेन. Okay, bye.